मी वरण केले.
वरण केलंय? अगं बाया बाया बाया, कसलं वरण केलंय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा इथं सकाळी माझी नाश्त्याची तयारी चालू आहे. तर मी मूग घेतले आहेत. मुगामध्ये 2-4 हिरव्या मिरच्या, अद्रक आणि हे टाकून घेतलेले लसूण थोडासा. तर ते टाकून मी थोडंसं वाटून घेणार आहे. ह्याला थोडंसं पाणी घालून वाटायचं, जास्त पाणी नाही घालायचं याला. मग त्याचबरोबर मी लगेच चटणी बनवायला घेतली. ओलं खोबरं घेतले बघा, त्यामध्येच अद्रकचं टाकलेले आहे, 2-4 मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्ही तिखटाप्रमाणे तुमच्या टाकू शकता इथंच. त्याबरोबर 2-4 चमच मुंगफली टाकली, त्याचबरोबर कोथिंबीर टाकली त्याच्यामध्येच आणि मी मीठ टाकणार आहे. मग त्यासोबतच चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मग हे मिश्रण एकदम आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, फाईन पेस्ट करायची आहे याची. आणि याची फोडणी मी कढाईमध्येच देणार आहे, कारण माझ्याकडे फोडणीसाठी ते भांडं नाही आहे. मी कढाईमध्येच देते नेहमी फोडणी अशा चटण्यांना. फोडणी घातली की लगेच कढाई बंद करते. तर फोडणीसाठी बघा जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हे वाटण घालून घेतले आणि मिक्स करून घ्यायचं जेवढं पातळ घट्ट पाहिजे तसं. आणि मी गॅस बंद करून घेतला. तर इकडं बेटरमध्ये बघा मुगाच्या मी मीठ टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. तर इकडं तवा बी टापाय ठेवला आहे तोपर्यंत मी. तर तव्याला मी पहिल्यांदा कांद्यानं तेल लावणार आहे बघा. असं तेल लावल्याने बघा dosa वगैरे काय असेल तर चिपकत नाही, चिकटून बसत नाही तव्याला खाली. तर मी कांदा पसरवून, कांद्यानं तेल पसरवून घेणार आहे पहिल्यांदा बघा. असं छान तवा गरम झाला पाहिजे पहिल्यांदा, मग ही dosa पसरवून घेणार आहे. असा मुगाचा dosa पसरवायला जरा त्रास होतो, कारण तवा व्यवस्थित तापलेला पाहिजे. त्यासाठी बाइंडिंगसाठी मी ह्याच्यात थोडंसं तांदूळ घातलं होतं, पाऊण वाटीभर तांदूळ घातलं होतं. बघा कसा खरपूस भाजला आहे dosa. आणि dosa पचल्याशिवाय पलटायचा नाही लगेच, मध्येच पलटला की मग तुटण्याची शक्यता असते. एक साईड व्यवस्थित भाजू द्यायची, मगच तो पलटायचा आहे आपल्याला. तर बघा इथं dosa तयार होते, 2 झाले होते तोपर्यंत मी स्वराच्या पप्पाला दिला नाश्ता आणि बाकीचे करून घेतले डोसे. तर बघा अशा पद्धतीने मी आज नाश्त्याला डोसे बनवले होते. तर डोसे बनवणे एकदम इझी आहे, तर व्यवस्थित केलं की मग व्यवस्थित होतात. तर इथं बघा मी संध्याकाळी 4 वाजता मुलांना फ्रूट काटून देत होती. तर ही नासपती कापलेली आहे बघा मी. तर नासपती मी खाऊन पाहिली तर एकदम गोड होती.
ही काय?
नासपती आहे.
हे खा नाशपाती.
खायसाठी चिरली तुला.
ह्याच्या काय करणार आहे दोघांचं? हे तर लय छान गोड आहे जास्त.
एकदम गोड आहे ना? खा, छान असते. नासपतीला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
पियर.
हे काय आहे?
हे पीठ आहे.
पेरूला काय म्हणायचं?
हे गावा.
गाव आहे बघ, ह्याचा चाट बनवू आपण. कसं एकदम लालवाला आहे बघ पेरू हे. तुला आवडतं ना?
हो.
खाते नासपती. दादाला बोलव खायला.
नाही, खा.
तर बघा इथं मी मिक्स करून घेते, चाट बनवून घेतलाय, पेरूचा चाट बनवून घेतलेला आहे मी.
तिखट झालंय, तिखट लागतंय ना?
नाशपाती खरंच लय गोड आहे.
गोड आहे ना?
हो.
दीदी खरंच बोलत होती मग. दीदीला आवडली ना?
हो, लय छान आहे.
खावा. नीट खा, खाताना असं असते ते का ठसका लागेल. तर मंडळी बघा, पाठीमागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की पाठीमागे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही थंडीपासून कसं संरक्षण करतो, तर थंडीमध्ये काय वापरतो, तर ही आम्ही बुखारी वापरतो बघा. ही जेणेकरून हे ना रूम गरम राहते. तर ही कसं काम करते ती आज मी तुम्हाला दाखवते बघा तुम्हाला. चला
तर बघा इथं मी तेल भरते टाकीमध्ये बुखारीसाठी. तर हे तेल आम्हाला युनिटमधूनच भेटतं, रॉकेल आहे हे. तर ही बघा असं पाईपनं ओढून घेतलेलं आहे तेल, असं पाईपनं भरते मी. तर ही टाकी पहिली 7 लिटरची होती, आता ही पहिली 10 लिटरची होती सॉरी, आणि आता 7 लिटरची आली नवीन बुखारीला. तर बघा इकडं बुखारी पेटवायचं असतं, इकडं झाकण उघडलेलं असं झाकण असतं या. तर हे झाकण खोललं मग हे बघा तेल सोडायचं असतं, हे पहिलं बटन असतं ते तेल सोडायचं असते आणि हे कमी जास्त करायचं असतं. 0 ते 6 नंबर असते इकडं, हे आपल्याला पाहिजे तेवढं कमी जास्त. हे बघा 0 ते 6पर्यंत नंबर आहे तिकडं, त्या साईडला 0 आहे आणि ह्या साईडला 6 नंबर आहे बघा, तेवढं नंबरपर्यंत असते. बघा मी तेल फुल सोडले पहिल्यांदा स्टार्टिंगला. हे बघा असं बर्नर आहेत, होल आहेत बुखारीला आतमध्ये. तर पहा आता मी बुखारी पेटवून दाखवते तुम्हाला. तर ही बुखारीत तेल सोडले तर ही तार असते बघा बुखारी पेटवण्यासाठी, आणि त्या तारेला पुढं धागा बांधलेला असतो. तर तेलात त्या जे तेल सुटले त्या तेलातच ओला करायचा केला आहे मी, आणि त्या ओला झाल्यानंतर मग असं पेटवून तार पेटवून मग त्यामध्ये ठेवून द्यायची, मग बुखारी आपल्या पेट घेते. असं वरतून त्याच्यामध्ये कचरा वगैरे आम्ही काय ठेवत नाही, कारण हे होतं ब्लॉक होते बुखारी, आम्ही साफ करत असतो नेहमी त्याला. असं कार्बन आला तर खरडून काढत असतो. त्याला बुखारी पेटवून ठेवली बघा, पेट घेतलाय आता. हे बघा असं बुखारी पेट घेते आणि हळूहळू बर्नर पकडतात आग, मग बर्नरने आग पकडली की मग बुखारी हळूहळू गरम व्हायला लागते. आता बंद करायची, अशी आग पकडली का मग बंद करून घेतली. आणि त्याला बघा वरतून होल पण आहे, त्या होलमधून दिसते आपल्याला बुखारी चालू आहे की बंद आहे, होल आहे तिथूनच. आणि हे ना आपण कमी जास्त करू शकतो.
तर बघा ही बुखारी पेटवून झाली, लावली बुखारी.
सुरुवातीला फुलवर ठेवायची आणि मग नंतर, आणि हे तापल्यावर बघा हे पाणी ठेवलंय मी, पाणी ठेवल्यावर जेणेकरून.
बुखारी पेटवली की ह्याच्यावर असं गरम पाणी ठेवायचं. आता हे आमचं पातेलं असं मोठंच आहे, जेणेकरून पाणी आंघोळीला पण वापरायला येतं, नाही भांडी वगैरे घासायला पण वापरायला येतं, म्हणून आम्ही मोठंच ठेवलेलं आहे. आणि असं पाणी ठेवलं की पाणी उकळतं ह्याच्यावर बुखारीवर, जेणेकरून ऑक्सिजन कमी पडत नाही आपल्याला. आणि हे बघा अशी पाईप वरती आहे, ह्या पाईपमधून असं धूर जातो. चला तर बघा बुखारी आता आवाज कशी करते बघा आतमध्ये. आणि ही बघा छोटीशी पाईप इकडून तेल पास होतं, ह्या पाईपमधून असं तेल इकडे येतं आणि इथून जातं आतमध्ये. बघा बुखारीचा आवाज येतोय बघा कशी गरम होते एकदम.
तर पाठीमागून बघा असा आग दिसते पाठीमागून. तर बुखारी बघा गरम होते तर असा आवाज करते.
मम्मी माझ्या संग खेळे ना.
काय खेळते तू?
Kitchen set.
Kitchen set खेळायचं आहे.
हा.
मम्मीच काम चालू होतं तिथे बाळा.
थोडं खेळ ना.
काय खेळू, काय खेळते तू?
मी हॉटेल हॉटेल.
हॉटेल हॉटेल चांगलं सजवलं की दिदानं.
हो.
केले.
मी वरण केले.
वरण केले? अगं बाय बाय बाय, कसलं वरण केले दिदाने. काय काय टाकलंय की दिदी वरण? दीदीचं वरण लय खतरनाक आहे.
मग टाकायचे जरासं नमक टाकायचे मला.
यो नमक पण टाक. छान बनवतोय स्वरा बाळा.
मला आता पीठ मळायचं.
पीठ मळायचं. तुझं जर चकला बेलन होतं ते कुठे गेलं?
ते मी हरवून टाकलं, नवीन घेतलं.
हरवती. कुठलंच खेळणी व्यवस्थित ठेवायची ठेवत नाही बाळा, व्यवस्थित ठेवायचं असतं.
मी पीठ मळते.
पीठ मळतंय इतकं मोठं. काय करणार आता?
मी चपाती बनवणार. बेसन सुजीसारखं चपाती.
होय. कसली चपाती स्वरा तुझी?
असली
छोटे छोटे करून गोळा करणार आहे का?
हा, असलं आमच्या हॉटेलला.
पटापटा उरक. तुझं चॉपर तर पळतंय स्वरा, वाट सोडून पळतंय तुझं चॉपर.
झालं कापून, आता मी ह्याला भाजूया टाकणार.
गोळं बनवायचं त्याचं. तू काय बनवणार आहे असलं त्याचं?
हे आमचं स्पेशल हॉटेलमध्ये असतं, सासरचं आहे.
मग काय बनणार आहे ह्याचं मग?
बघ की.
ह्याचं नाव काय आहे? मला तर वाटलं चपातीच करते तू.
मासं.
मासा येते.
मासं नाही तर मग ह्यालाच मासं बनवलं, मग मी मासं संग बनवते.
मासं वरण खाते ती.
मग तुम्हाला काय पाहिजे?
तुमच्या हॉटेलला काय मिळतं?
आमच्या हॉटेलला मासं, अजून बॅग एवढंच.
हा.
ह्याला देतो.
झालं का तयार तुमचं मासं? अरे वा वा.
ह्याला काट्याला खाते. काट.
काट्यानं खायचं असतं, त्यात माशात काट असतं, तिथे अडकते घशात.
ह्याला काढून खावा की तुम्ही पीस, मग असं टोचवून खावा असं.
असे खा. अगो बो बो बो.
लय छान.
आता हे झालं, आता काय भेट बनते मासं खावी,
हा.
प्लेटिंग बिटिंग करावी, ह्याच्यातच खायचं असं डायरेक्ट.
असंच मग आमच्याकडे ताट नसतं.
तुमच्याकडे ताट नसते, तुमचं हॉटेल लय खतरनाक आहे.
आम्ही आता तुम्हाला पाणी घेऊन येतो.
सर कुठे?
750, 718 झाले.
काय?
718 झाले तुमचे.
618?
हा.
अजून खाल्लं नाही की?
खावा की मग, बिल पण भरायचं आहे.
बिल बी भरायचं आहे. अवघड आहे बाई.
मी तुम्हाला पाणी देते बाटलीत काढून.
आम्ही काय छोटा बेबी आहे का ती पाणी प्यायला?
खिच्यात टाकतो ग्लासमध्ये मी.
हा.
या पिया.
छान सर्व्हिस आहे तुमच्या. आता बाकीची काय व्हरायटी आहे तुमच्याकडे सांगा लवकर.
बाकीचं आमचं एवढंच आहे. तुम्हाला ही दाखवायचं आहे. कमेंट करून सांगा आमचं ही खेळायचं कसं वाटलं. बाय.
बंद कर. तर मंडळी, तुम्ही पण असं मुलांसोबत खेळता का? मुलांना वेळ देता का? तर मुलांना वेळ देणं म्हणजे मुलांसोबत उपस्थित राहणं नव्हे फक्त, तर मुलांना भावनिकदृष्ट्या जोडलं गेलं पाहिजे. जसं की त्यांच्याशी गप्पा मारल्या पाहिजेत, त्यांच्याशी खेळ खेळले पाहिजेत, त्यांचे छंद जोपासले पाहिजेत, त्यांच्यासोबत जेवण केलं पाहिजे आपण आणि त्यांच्यासाठी वेळ काढला गेला पाहिजे आपण. हल्ली तंत्रज्ञानाचा वापर इतका वाढलाय की तर तो तंत्रज्ञानाचा वापर बाजूला ठेवून आपण टाळून मुलांचे सुधारणेकडे मानसिकदृष्ट्या सुधारणा केली पाहिजे आपण. तर मुलांसोबत आपण नवीन गोष्टी करू शकतो, जसं की बागकाम करणं, स्वयंपाक करणं, चित्रकला करणं. यातून मुलं पण नवीन गोष्टी शिकतात आणि आपल्याला पण आनंद मिळतो आणि मुलं पण आनंदी होतात. तर बघा, आजकाल तंत्रज्ञानाचा ऑनलाईन इतका वापर होत आलाय की त्या चाललाय की त्यामुळे मुलांची एकाग्रता कमी होत चालली आहे. तर पालकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की मुलांना वेळ देणं गरजेचं आहे. महत्वाचं म्हणजे मुलांना वेळ देता आला पाहिजे. तर चला तर मग तुम्ही पण असा वेळ काढत जावा मुलांसाठी, तो मुलांच्या फायद्यासाठी खूप महत्वाचा आहे. स्वरा, झालं की जेवण आता?
हा.
चला आता तुझं नकली जेवण करून झालंय, आता असलीवालं जेवण करू. आता भूक लागली ना आपल्याला, चला आता आपण जेवण करूया बरं का दादा.
तर म्हणजे मम्मीनं खरोखर जेवायचं, या तुम्ही पण जेवाय.
या जेवायला मंडळी. बघा आता स्वराचं नकलीवालं जेवण करून काय पोट भरलं नाही. आता म्हणलं चला खरोखर जेवण करावं आपण बनवलेलं. तर बघा इथं पालक केली, डाळ घालून सुकी आणि चपाती केली आहे. तर या मंडळी जेवायला तुम्ही पण.
तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? Thank you.